नमस्कार टॉप एटीन न्यूज या चॅनलमध्ये पुन्हा तुम्हाला सर्वांचे मनापासून स्वागत आहे मित्रांनो थमनेल पाहून सर्वांच्या लक्ष व्हायचं की आत्ता आपण मुळशी धुमाळ आणि राहुलबाई पाटील यांच्याबद्दल कोणती माहिती ही पाहणार आहोत मित्रांनो आज मुळशी धुमाळ यांचा वाढदिवस त्यानिमित्ताने महाराष्ट्रभरातून सर्वांनी मुळशी धुमाळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या सर्व बैलगाडा मार्गापूर्ण महिषिव तुम्हाळ यांना यावर्डच्या शुभेच्छा देण्यात आले सारवणचे लाडके मथुरे खादरेकचे मालक अर्थात राहुलभाई पाटील यांच्यातर्फेसुद्धा महिशिव तुमाळ यांना जन्मदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या राहुलभाई पाटलांनी महिशिव तुमाळ यांना फोन करून या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यामुळे महिषिव तुम्हाळ यांच्यावरती महाराष्ट्रभरातून असंख्य प्रेम करणारे